राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलाच संघर्ष निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी मराठा आरक्षणाचा अध्यादेश सरकारतर्फे काढण्यात आल्यानंतर ओबीसी नेते आणि राज्याचे मंत्री छगन भुजबळ व ओबीसी समाजाचे सर्वच नेते यांनी आक्रमक भूमिका घेतली. या पार्श्वभूमीवर 3 फेब्रुवारी रोजी नगर शहरात होणाऱ्या ओबीसी भटके विमुक्त एल्गार मेळाव्याला चांगलेच महत्त्व प्राप्त झाले आहे. या मेळाव्यासाठी राज्यभरातून 3 ते 5 लाख ओबीसी बांधव उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. आज या मेळाव्याच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर शहरातील क्लेरा ब्रूस मैदानाची पाहणी करून सभेच्या तयारीचा नारळ फोडून शुभारंभ केला. यावेळी नगर शहरातील ओबीसी समाजातील नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
येत्या 3 तारखेला Ahmednagar शहरातील क्लेरा ब्रूसच्या हायस्कूलच्या मैदानावर ओबीसी भटके विमुक्त एल्गार मेळावा संपन्न होणार आहे. त्या मेळाव्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. या मेळाव्यासाठी साधारणतः लाखाच्या पुढं ओबीसी समाज या ठिकाणी जमा होणार आहे आणि त्या दृष्टीने सर्व समाज बांधवांची <clears throat> या ठिकाणी बैठक व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शहरातील अवजड वाहतूकसुद्धा बाह्यवळण रस्त्याच्या बाहेरून बाजूने वळवण्यासाठी वाहतूक शाखेला विनंती केलेली आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना या सभेचा त्रास होणार नाही. या ठिकाणी येणाऱ्या बांधवांसाठी पाणी देण्याची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 500 स्वयंसेवक त्या ठिकाणी काम करणार आहेत. बैठक व्यवस्थासुद्धा अतिशय चांगली करण्यात आलेली आहे आणि या सभेसाठी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार छगन भुजबळ साहेब, आमदार प्रकाश शेंडगे साहेब, आमदार महादेवजी जानकर, तसेच आमदार गोपीचंद पडळकर, <clears throat> तसेच माजी मंत्री आमदार राम शिंदे, माननीय शब्बीर अन्सारी साहेब, विनय दळे साहेब, कल्याणरावजी दळे साहेब आदी मान्यवर ओबीसी मंडळी उपस्थित राहणार आहेत. Ahmednagar जिल्ह्यातून सर्व तालुक्यामध्ये या ओबीसी मेळाव्याची जय्यत तयारी कार्यकर्ते करत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की अतिप्रचंड असा हा मेळावा Ahmednagar शहरामध्ये संपन्न होईल. या मेळाव्यासाठी जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरून साधारणतः 3 लाखाच्या वर ओबीसी समाज बांधव हजर राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
3 तारखेला जो माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एल्गार मेळावा जो Ahmednagar शहरामध्ये जो होतोय, त्यासाठी आम्ही या ठिकाणी एक ग्राउंड या ठिकाणी आम्ही सिलेक्ट केलेलं आहे. त्या ग्राउंडमध्ये साधारण एक 3-3.5 लाख लोकसंख्या बसतील या लोकसंख्या नगर जिल्ह्यातून, आजूबाजूच्या परिसरातून, आजूबाजूच्या जिल्ह्यातून काही लोक, फार मराठवाड्यातून लोक आम्हाला आज कॉन्टॅक्ट करतात आहेत की आम्हाला एल्गार मेळाव्याला यायचं आहे, त्यासाठी आमचा नियोजन वगैरे सगळं सांगा. त्यांची राहायची व्यवस्था वगैरे सुद्धा आम्ही आमच्या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून सर्व समाजाचे लोक या ठिकाणी घेतलेले आहेत. आम्ही 360, 370 जे काही समाज आमचा OBC समाज आहे त्या समाजातले सर्व घटकांना बरोबर घेऊन आम्ही या ठिकाणी येणाऱ्या OBC कार्यकर्त्यांची व्यवस्था आम्ही व्यवस्थित पद्धतीने करतो आहे. त्यांची पार्किंग व्यवस्था असेल, त्यांची राहायची व्यवस्था असेल, त्यांची नाश्त्याची सोय असेल. कार्यक्रम हा दुपारी 3 नंतर असल्यामुळे त्यांना जेवणाच्या व्यवस्थेचा मुख्य प्राधान्य आहे. जेवणाच्या व्यवस्था केलेल्या आहेत, पार्किंगच्या वेगवेगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत आणि ग्राउंडमधील जी व्यवस्था आहेत, मंडप असेल, डेको आपल्या साऊंड सिस्टीम असेल वगैरे, या सध्या सगळ्या व्यवस्था आम्ही एकदम अतिशय अतिशय काटेकोर पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या मदतीने कुठं काय करायला पाहिजे या सगळ्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी व्यवस्था करतो आहे. ठिकाणी 3 तारखेला जे एल्गार मेळावा होतो आहे त्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री आमदार रामजी शिंदे, गोपीनाथजी पडळकर, महादेवजी जानकर, माननीय प्रोफेसर लक्ष्मणजी हाके, त्यानंतर डॉक्टर अन्सारी शब्बीर, माननीय कल्याणराव दळे व हबप आंधळे महाराज या सभेसाठी आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत.